Justice for Akshata Mhatre. Justice for Akshata Mhatre. Justice for Akshata Mhatre.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
अरे फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे. अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे. अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे.
अक्षता, हम शर्मिंदा है. अक्षता, हम शर्मिंदा है. अक्षता, हम शर्मिंदा है. अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे.
लाडके बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे.
नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे यांची सामूहिक अत्याचार करून हत्या करण्यात आल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. पनवेलमध्ये याप्रकरणी इंडियन सोशल मुव्हमेंट संघटना आक्रमक झाली असून त्यांनी पनवेल तहसीलदार कार्यालय आणि पनवेल शहर पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी अध्यक्ष प्रकाश कदम यांच्यासह महिला आणि नागरिक सहभागी झाले होते.
तर आज इंडियन सोशल मुवमेंटच्या वतीने 6 तारखेला ही घटना घडली, 6 जुलैला. पोलिसांनी 9 तारखेला त्या ठिकाणी संबंधितांना अरेस्ट केला, त्यामध्ये एक फरारी होता. परंतु या प्रकरणामध्ये असं दिसतंय की मिसिंगची कंप्लेंट झाली होती. पोलिसांनी जर त्वरित त्या ठिकाणी त्यांना शोधलं असतं ट्रॅकिंग करून, तर ती मुलगी मिळाली असती, तिचा बलात्कार झाला नसता, मृत्यू झाला नसता. खरं तर इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या वतीने आम्ही जी मागणी करत आहोत, संपूर्ण या ठिकाणी पनवेलचे आमचे जे रायगडचे सर्व पदाधिकारी इंडियन सोशल मुवमेंटचे, त्यांच्या वतीने संबंधित पोलिसांवरती डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. त्याचबरोबर जे मंदिराची गोष्ट करत आहेत, त्या मंदिराचे जे प्रशासन आहे, त्या प्रशासनावरती कारवाई झाली पाहिजे. आणि त्याहून महत्त्वाचं असं की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा FIR होतो, तो FIR online upload केला जातो, परंतु तो अद्यापही अपलोड केलेला नाही आणि तो अपलोड झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, जसं तुम्ही आता गुन्हा दाखल करण्याची मागणी करताय, नेमका गुन्हा कोणावर दाखल करावा आणि आरोपी अद्याप अटकेत आहेत?
माझं असं म्हणणं आहे की ज्या गुन्ह्याची आम्ही मागणी करत आहोत, आरोपी तर अटकेत आहेच आहेत, परंतु पीडित पीडित बहिणीची अशी मागणी आहे की पोलिसांनी शोधलं असतं तर मिळालं असतं. तसेच जी कुटुंब आहे, त्या कुटुंबाच्या हॅरेसमेंटमुळे, कुटुंबाने जे हॅरेसमेंट केलं त्यामुळे ती मुलगी घर सोडून गेली आपल्या मुलाला सोडून. त्यामुळे पोलीस जे कुटुंब आहे, पीडित कुटुंब, कुणाल म्हात्रे आणि मंदा म्हात्रे, सासू आणि मुलगा, ह्या दोघांवरती डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत चौकशी करायला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. तसेच समजा ह्यामध्ये त्यांनी जर मागणी केली असेल डावरीची, पैशाची काही मागणी होते, जर डावरीची काही मागणी केली असेल तर डावरी डेथ अंतर्गत, कारण की डावरी डेथ आहे, त्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे नवीन कायद्याप्रमाणे. कारण की नवीन कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहिता आहे आणि न्याय हा शब्द उल्लेख केला असल्यामुळे माझी अशी अपेक्षा आहे की आता तरी न्याय मिळेल अक्षता म्हात्रेला, अशी आम्ही अपेक्षा करतो संघटनेच्या वतीने.